नवरात्र अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दशमी असे देवीचे नवरात्र साजरे केले जाते. प्रतिपदेस या दिवशी देवीचा घट बसवतात. देवघरासमोर एक एक पत्रावळी घेऊन त्यावर काळ्या मातीचा ढीग करतात. त्यावर पाच प्रकारची धान्य टाकतात. त्यावर मातीचा घट ठेवतात. या घटास कडेने नागिणीचे पाच पाने बांधतात. त्यांच्या तोंडाला पाच पाने कडेने लावतात. घटात पाणी, नाणे व हळद कुंकू टाकतात. अशा पद्धतीने घटस्थापना करून त्यावर फुलांची माळ सोडतात. 9 दिवस रोज एक नवीन माळ सोडली जाते. त्यात प्रामुख्याने विड्याच्या पानांच्या तसेच तरवड या झाडाची फुले व पानांच्या माळा वाहिल्या जातात. देवघरात तेलाचा दिवा लावला जातो. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तेवत अखंड तेवत ठेवतात. 9 दिवस उपवास धरतात, तर कोणी पहिल्या दिवशी घट व घट उठण्याच्या आदल्या दिवशी उपवास करतात. पंचमीला ललिता पंचमी म्हणतात. पंचमीस घाटावर सायंकाळी कडकणी, करंज्या, गोड वडे, पिठापासून बनवलेला करंडा, फणी व खोबऱ्याची वाटी वगैरे टांगतात. काही ठिकाणी या वस्तू अष्टमीपर्यंत टांगतात. विविध खेळ फुगड्या, फेर रात्री खेळले जातात. या 9 दिवसात घराच्या दारावर झेंडूच्या फुलांची व आंब्याच्या पानांचे तोरण बांधतात. सर्वजण नवरात्र जागवून देवीची आराधना प्रार्थना करतात. अष्टमीच्या रात्री पूजन होम केला जातो. कोहळा दिला जातो. रात्री देवीचे पूजा झाल्यानंतर सुवासिनी घागरी फुंकून नाचतात. नवमीला शस्त्रपूजा होते. दशमीच्या दिवशी म्हणजे विजयादशमीला देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घटाचे माळा उतरवून घटावरून उगवलेले धन देवास वाहून घटाचे उत्थापन करून उपवासाची सांगता करतात.